रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
जाहीर निषेध, जाहीर निषेध,
निषेध, निषेध, जाहीर निषेध,
जाहीर निषेध. विजय वडेट्टीवार मुर्दाबाद, मुर्दाबाद,
मुर्दाबाद.
या घोषणा
करायचं काय? खाली मुंडका वर पाय. करायचं काय? खाली मुंडका वर पाय. जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
त्यांचा भक्त परिवार जो आहे तो आक्रमक झाल्याचा आपल्याला पाहायला मिळतो.
नरेंद्राचार्य महाराजांचा, नरेंद्राचार्य महाराजांचा, नरेंद्राचार्य महाराजांचा. वडेट्टीवार मुर्दाबाद, वडेट्टीवार मुर्दाबाद. वडेट्टीवाराचं करायचं काय?
काही दिसणार आहे.
वडेट्टीवाराचं करायचं काय? या वडेट्टीवाराचं करायचं.
सगळाच रस्ता ब्लॉक केला वाटतं.
जाहीर निषेध, जाहीर निषेध,
निषेध, निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
विजय वडेट्टीवार मुर्दाबाद, मुर्दाबाद,
मुर्दाबाद.
या घोषणा
करायचं काय? खाली मुंडका वर पाय. करायचं काय? खाली मुंडका वर पाय. जाहीर निषेध, जाहीर निषेध.
मला सांगा, तुम्ही नेमकं काय निषेध करताय आणि काय कारण?
विजय वडेट्टीवार आणि नाना पटोले यांनी जगद्गुरू नरेंद्राचार्य चार्य महाराज यांच्याविषयी काहीही माहिती नसताना फक्त त्यांनी अं, म- म- अं, यो- महा- आता ज्या राज्यसभेच्या निवडणुका झाल्या त्यांना मतदारांना आवाहन केलेलं आहे की तुम्ही हिंदू धर्म रक्षण करण्यासाठी मतदान करा. तुमच्या इथे जे चांगले लोक आहेत त्यांना तुम्ही मतदान करण्यासाठी कोणीही आव्हान करू शकता. हा ज्याचा त्याचा नैतिक अधिकार आहे आणि हिंदू धर्म वाचवण्यासाठी ते जे क- हे करतात, सगळ्या धर्मगुरूंनी हे केलेले आहे. त्यात आमचे जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज हे पण एक होते. तर ते बा- सगळ्यांनाच अं, हे काँग्रेसवाले असो किंवा हे वडेट्टीवार असो, त्यांना अं, त्यांना कुणीही नैतिक अधिकार दिलेला नाहीये की तुम्ही त्यांचे नैतिक अधिकार काढून घ्यायचे आणि अं, हे द्यायचं आहे. अपमानजनक वक्तव्य केलं. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अपमानजनक अ, विधान केल्याबद्दल वडेट्टीवार याचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत आणि ही ही- ही संतापाची लाट पूर्ण महाराष्ट्रात जाणार आहे.
आज काय करताय तुम्ही निषेध म्हणून?
आम्ही निषेध कलेक्टर ऑफिसपर्यंत मोर्चा घेतला आणि अशाच मोर्चा महाराष्ट्रात जागोजागी लागणार आहे आणि याचे खूप तीव्र पडसाद उमटणार आहे. त्यांनी जाहीर माफी मागितली नाही, येणाऱ्या परिणामांना त्यांनी स- हे राहावं, सामोरं जावं, एवढीच आमची त्यांना ही- विनंती आहे. त्यांनी
हं, नाव काय तुमचं?
मीना लक्ष्मण गायकवाड.
का कशासाठी मोर्चा काढता काय?
श्री गुरुदेव, सर्वप्रथम त्या वनगेटीवारनं स्वामीजीसाठी जे अपशब्द वापरलेला आहे, तो अपशब्द वापरल्यामुळं हा सर्व संप्रदाय जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराजांचे या ठिकाणी करोडो भक्तगण आहे, संपूर्ण हिंदुस्थानामध्ये भक्तगण आहे आणि सर्व भक्तगण प्रत्येक जिल्ह्यामध्ये एकत्र झालेले आहे. आणि आमची सर्वांची हीच मागणी आहे की त्या वनगेटीवारचा त्या पार्टीला त्याचा राजीनामा घ्यावा आणि राजीनामा घेऊन सगळे त्याला दंडित सुद्धा करावं आणि त्या वनगेटीवारनं जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराजांची क्षमा मागावी. सकल हिंदू समाजाची नव्हे नव्हे तर श्री संप्रदाय नरेंद्र महाराज संप्रदायाची सर्वांची त्यांनी क्षमा मागावी, कारण की स्वामीजी विश्वामध्ये प्रख्यात आहे आणि स्वामीजींनी ज्यावेळेस बांगलादेशामध्ये सुद्धा ज्यावेळेस हिंदू धर्मावर आघात झाला त्यावेळेस सर्वप्रथम जगद्गुरु जगद्गुरु असल्यामुळे त्यांनी जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराजांनी सर्वप्रथम आवाज उठवला आणि हे सुद्धा सांगितलं की जर कुठले कुठली पार्टी किंवा शासन जरी करेल, स्वतः संत मंडळी किंवा संप्रदाय हातात हत्यार घेईन आणि धर्माची रक्षा करेल.
निषेध म्हणून तुम्ही आज काय करता?
आणि म्हणून आज निषेध म्हणून आम्ही आज कलेक्टर साहेबांना हेच निवेदन करणार आहोत की सर्वप्रथमेची याचा राजीनामा घ्या, याला पार्टीला दंडित करून याला बाहेर काढा आणि संप्रदायाची त्याने संप्रदायाची आणि स्वामीजींची क्षमा मागावा, हीच आमची सर्वांची कलेक्टर साहेबांना विनंती असेल, हेच आमचे निवेदन असेल.
नाव काय?
माझं नाव माजी सैनिक संघटना जिल्हा अध्यक्ष साहेबराव दळवी.